आज आपण आधुनिक युगात अर्थात कॉन्क्रीटच्या दुनियेत वावरतो आहोत, जिथे आपला श्वास गुदमरतो आहे आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आज आपल्याला शुद्ध हवा, पाणी मिळते आहे का? त्याचबरोबर आज आपण अनेक टेकड्या बघतो ज्या विरान असतात, तिथे असतात फक्त दगडधोंडे आणि वर्षानुवर्ष त्या तशाच राहतात, हिरवळीशिवाय, वृक्षाच्छादनासह. मात्र वर्धा शहरालगतच्या ITI टेकडीची गोष्ट जरा वेगळी आहे. वर्ष 2000 मध्ये निसर्ग सेवा समितीने टेकडीला हिरवेगार करण्याचा निर्धार केला. त्यावेळेसच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी वृक्ष लागवडीसाठी ही जमीन पूरक नसल्याचे सुचवले. मात्र निसर्ग सेवा समितीने जिद्द आणि आत्मविश्वासाने नगर परिषद, जिल्हा प्रशासन आणि लोकसहभागातून या टेकडीवर वृक्षारोपण केले आणि आज या टेकडीचे हिरवेगार असे रूप दृष्टीस पडते आहे. आणि हा बदल घडवला आहे निसर्ग सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष Murlidhar Belkhode आणि त्यांच्या वृक्षस्नेही प्रयत्नातून. या टेकडीचा विरान ते माळरान हा प्रवास खडतर होता, मात्र पर्यावरण स्नेही विचार आणि कृतीतून हा बदल शक्य झाला. या बदलासाठी लोकसहभाग देखील महत्त्वाचा ठरला. अनेकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष योगदान दिले आणि आज वर्धा शहराची हवा शुद्ध करणारी ITI टेकडी फुफ्फुस ठरत आहे. निसर्ग सेवा समितीच्या माध्यमातून अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचे आणि शाळकरी बालकांचे मतपरिवर्तन व्हावे म्हणून दरवर्षी चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले जाते. त्याचबरोबर पर्यावरणपूरक कार्य करणाऱ्या, पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या अतिथींच्या व्याख्यानाचे देखील आयोजन केले जाते. आजवरच्या त्यांच्या सामाजिक आणि पर्यावरण संरक्षण क्षेत्रातील कार्यासाठी त्यांना आजवर अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा वृक्षमित्र वनश्री पुरस्कार, त्याचबरोबर केंद्र शासनाचा इंदिरा गांधी प्रियदर्शनी पुरस्कार या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेला आहे.
Nisarga Seva Samiti, Wardha, Maharashtra. Of natural resources on sustainable basis. The major activities taken up by the organization include development of nurseries, plantation and creation of environmental awareness.
निसर्ग सेवा समितीच्या माध्यमातून निर्माण करण्यात आलेल्या या ITI टेकडीला आज बोलका ऑक्सिजन पार्क म्हणून ओळखलं जातं. याचं कारण असं की निसर्ग सेवा समितीच्या माध्यमातून ॲप डेव्हलप करण्यात आलेला आहे, ज्या ॲपच्या माध्यमातून झाडं आपली स्वतःची माहिती देतात.
निसर्ग सेवा समिति द्वारा निर्मित ऑक्सीजन पार्क, निसर्ग हिल्स, वर्धा, महाराष्ट्र में आपका स्वागत है। के लिए 20 मीटर 66 फीट लंबा, चिकनी, परतदार छाल के साथ बढ़ रहा हूँ।
Murlidhar Belkhode यांचं पर्यावरण क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान आहे आणि आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
परिवर्तन एक शोध या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आज आपल्यासोबत वर्धा जिल्ह्यातील निसर्ग सेवा समितीचे अध्यक्ष आणि निसर्ग संरक्षणासाठी कार्यरत असलेले सामाजिक कार्यकर्ते मुरलीधर बेलखोडे आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
मुळात सुरुवातीला तुम्ही पर्यावरण संरक्षण निसर्ग सेवा समितीच्या माध्यमातून काम करत असताना सुरुवात कशी केली आणि तुम्हाला ही सुरुवात करण्यासाठी प्रेरणा कुठून मिळाली आणि आज तुम्ही ज्या ठिकाणी वास्तव्यास आहात त्या कॉलनीला देखील निसर्ग नगरी असं नाव मिळालंय. एकंदरीत या सर्व गोष्टींबद्दल काय सांगाल?
खरं तर पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जे बाळकडू मिळालेलं आहे, वृक्ष लागवड आणि संवर्धनाच्या बाबतीमध्ये, हे आई बाबांपासूनच मिळालेलं आहे. आम्ही शेतकऱ्यांची मुलं आणि अगदी शेतामध्ये जेव्हा काम करायला जायचं तेव्हा प्रत्येक वृक्षाविषयी माहिती, ते जरी शिकले नव्हते पण त्यांना त्यांचं महत्त्व, वृक्षांचं महत्त्व, कुठलं झाड काय आहे, काय देतं, हे सर्व संपूर्ण कल्पना त्यांची होती आणि ते आम्ही अगदी निरीक्षण करून ऐकायचं. ते आज माझ्या कामात आले. पुढे जेव्हा वर्ध्याला मी इथे आलो, त्याला जवळपास 32 वर्ष आपण ज्या ठिकाणी बसलो आहेत तिथूनच आपण या निसर्ग सेवा समितीची मुहूर्तमेढ रोवली. कारण हे घर जेव्हा बांधलं तेव्हा असं लक्षात आलं की नाही, आपण घर पण आवश्यक आहे. आपल्याला ह्या जबाबदाऱ्या आपल्या आहेत, शासनाने पण ते करून दिलं पाहिजे असं सर्वांची अपेक्षा असतात. आणि म्हणून आपण या प्लॉटवरची जेवढी काही झुडपं होती ते पण आवश्यक आहे पर्यावरणाला जैवविविधतेसाठी. म्हणजे केवळ झाडच लावणं नाही, पण तृण पण, गवत पण हे महत्वाचं आहे आणि ते बायोडायव्हर्सिटी जमीन ठेवण्याचं काम ते करतायत. आणि त्याच हेतूने आम्ही असं ठरवलं की नाही, आपण घर बांधलं ते आवश्यक आहे, एक वृक्ष तरी आपण आपल्या घरापुढे लावलं पाहिजे. आणि म्हणून तिथून एक घर एक वृक्ष ही कन्सेप्ट मनामध्ये रुजली. आणि जसं जसे या कॉलनीमध्ये लोक राहायला येत असते त्या पद्धतीने आम्ही ते वृक्षारोपणाचं काम चालू केलं आहे. म्हणजे गृहप्रवेश वृक्ष, आपण जेव्हा घरामध्ये प्रवेश करतोय तर ठीक आहे, आपण त्याचा आनंद उत्सव साजरा करतोय, वास्तुपूजन म्हणतो आपण त्याला, पण वास्तुपूजन करण्याच्या वेळेस आपण एक झाड लावून आपल्या घरापुढे घराची शान वाढेल आणि आपण जे काही नॅचरल रिसोर्सेस आपण मोठ्या प्रमाणामध्ये वापरतो आहे ते आपण निर्माण केलेली नाही, ते निसर्गाने निर्माण केलेली आहे. काही का होईना, तसे एक भरपाई म्हणून छोटीशी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण एक वृक्ष लावलं पाहिजे, ही कन्सेप्ट सुरुवात झाली. काही समविचारी लोक एकत्र आलो आणि आमच्या ह्या कॉलनीपासून, ज्याला आज आपण निसर्ग नगरी हे नाव दिलेलं आहे, आणि विथ ट्री गार्ड, त्याला आधी आम्ही लाकडाचे ट्री गार्ड तयार करायचो, त्याचं बरंच नुकसान व्हायचं. कधी घर बांधल्यानंतर जे काही मटेरियल शिल्लक राहते विटाचे वगैरे, तसे आम्ही प्रयोग केले की कमीत कमी खर्चामध्ये ते झाड लावलं पाहिजे. कारण पर्यावरणाच्या बाबतीत वृक्ष जर लावायचं असेल तर तो आधी विचार करतो की माझ्या खिशातून काही पैसे गेले पाहिजे नाही, लागलं तर पाहिजे, सर्वांना आवडतं, पण खर्च करण्याचा जेव्हा वेळ येतो तेव्हा मागे पुढे आणि फार तो विचार करत असतो. वास्तविक त्याचं व्हॅल्यू आपण आपल्या आयुष्यभर जरी केलं तरी पुरवू शकत नाही आहे. हा अनुभव आमच्या पुढे पण आला. मग ते ट्री गार्ड त्याला 500 रुपये लागतात ना, मग ते कोण लावणार, तुम्ही लावायचे. पण आम्ही असे काही लोक आहेत की बरेच लोकांनी याच्यामध्ये मदत केली. घरचं जर मटेरियल शिल्लक राहिलं असेल त्या विटामध्ये तयार करून घेतलं, पण काही दिवसानंतर, वर्ष 2 वर्षानंतर पुन्हा ते तुटलं की झाड नुकसान व्हायचं. आणि म्हणून त्याच्यामध्ये एक विशेष प्रयोग म्हणून आम्ही एक लोखंडी ट्री गार्ड एक छानपैकी, आत्ताचं जर ट्री गार्ड तुम्ही बघितलं 6 फूट उंच आहे, कारण झाडाची उंची जेव्हा वाढत जातं तर वरून बकऱ्या पण खातात आणि विशेषतः कडुलिंबाचे जे झाड आहे ते माणसं पण फांदी तोडतं, त्यांना तोडता आली नाही पाहिजे म्हणून आम्ही 6 फूट उंच, 2.5 फुटाचा डायमीटर, त्याच्यावर एक छानपैकी नाव पण ज्यांनी त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे, कारण ते सुद्धा महत्वाचं आहे. वाढदिवस असेल तर त्याची तारीख, वाढदिवस, वृक्ष, स्मृती असेल तर स्मृती वृक्ष, आणि कुठल्या स्मृती आहेत आणि त्याच्या संवेदना करण्याचं नाव, शुभेच्छा देणाऱ्यांचे नाव, अशा पद्धतीचं पेंटिंग तयार करून, ट्रीगार्ड तयार करून ज्या व्यक्तीने पुढाकार घेतलाय त्याचं जे काही योगदान असेल त्यांनी दिलं की आम्ही त्यांच्या घरापर्यंत, म्हणून वेबसाईट पण तयार केलेली आहे, जस्ट टू डायरेक्ट कॉल आहे. तुम्हाला एक झाड लावायचं असेल, कुठल्याही औचित्य असेल, तुमच्या घरी लग्नाचं असेल, कुठल्याही आनंदाचा क्षण असेल, त्या क्षणात तुम्हाला लावायचं असेल तर ती संपूर्ण संसाधनं आम्ही वेळेवर उपलब्ध करून दिली, त्यामुळे लोकांमध्ये ते रुजलं.
नक्कीच सर, पर्यावरण संरक्षणाचं काम करत असताना तुम्ही वर्ध्यामध्ये ऑक्सिजन पार्कची निर्मिती केली आहे. त्या ऑक्सिजन पार्कमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची वृक्ष आहेत आणि एकंदरीत ऑक्सिजन पार्क बद्दल काय माहिती सांगा.
हा 3 दशकापासून आमचा हा प्रवास सुरुवात आहे. खरं तर वर्ष 2000 मध्ये या ठिकाणी तत्कालीन जिल्हाधिकारी मिलिंद म्हैसकर जे आले आणि वर्धा शहरातल्या सर्व ज्या टेकड्या होत्या, कारण त्या पर्यावरणावर काम करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये गौण खनिज उत्खनन आणि बांधकाम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होत असताना इलिगल उत्खनन होत होतं आणि शहराला लागलेल्या विशेषतः टेकड्या याच्यापासून आणि करोडो रुपयाचं शासनाचे नुकसान. पण जिल्हाधिकारी साहेबांनी वर्ध्याला लागलेली जी टेकडी, त्या टेकडीवर वृक्षारोपण करण्यासाठी आम्हाला प्रेरणा दिली, त्यांनी पण मदत केली आणि 2.5 एकर टेकडीवर आम्ही वर्ष 2000 मध्ये अत्यंत विरान टेकडी, विरान असलेली टेकडी, त्याचा जो प्रवास जर बघितला अत्यंत थक्क करणारा आहे. अत्यंत अनेक अडचणी आलेल्या आहेत. त्या ठिकाणी जेव्हा आम्ही पहिला पाऊल ठेवलं तेव्हा सामाजिक वनीकरणवाल्यांना सुद्धा मदत मागितली, जिल्हाधिकारी साहेब, कृषी विभागाला सुद्धा मदत मागितली. तर त्यांचं असं म्हणणं होतं की ही अगदी खडकाळ टेकडी आहे, याच्यावर वृक्षारोपण होणं कठीण आहे. जवळपास 5-6 वर्षापर्यंत याला ट्रीटमेंट करावं लागतील किंवा वॉटर हार्वेस्टिंगचं काम करावं लागेल. परंतु ते आमच्याकडचं चॅलेंज होतंच आणि निसर्ग सेवा समिती हे संपूर्ण काम लोकसहभागातूनच करत असतात. आजही आम्ही कुठलीही ग्रँट घेतलेली नाही, शासकीय कुठली मदत न घेता लोकसहभागातून हे आमचं निसर्ग सेवा समितीचं काम आहे. आम्ही सुरुवात केली, ते आम्ही एक चॅलेंज स्वीकारलं. त्यावेळेस फेन्सिंग करून दिलं आणि 1000 वृक्ष त्या आधी या संपूर्ण टेकडीवर वॉटर हार्वेस्टिंगचं काम केलं. पावसाचं जे काही पाणी पडत आहे ते सहज वाहून जातं आणि त्याचं अत्यंत शास्त्रीय पद्धतीने आम्ही नियोजन केलं, CCT केलं, त्याला गली प्लग केले, दगडी बंधारे तयार केले आणि संपूर्ण उतारावर वाहून जाणारं पाणी एकत्र केलं आणि 10 फुटाच्या अंतरावर आम्ही त्यावेळेस सुरुवातीला 1000 विशेषतः नीम आणि आपल्या भारतीय प्रजाती आहे त्या संपूर्ण प्रजातीची आम्ही लागवड केली. वॉटर हार्वेस्टिंगचं काम असल्यामुळे आणि वृक्षारोपणाला त्याचं मदत झाल्यामुळे आज त्या ठिकाणी जवळपास पुन्हा अजून ती तिकडी मला शासनाने दिली, कारण ते काम बघून जवळपास आता 11 एकर तिकडी ती आहे, त्याच्यामध्ये आम्ही संपूर्ण टेकडीला वॉटर हार्वेस्टिंगचं काम केलेलं आहे. अत्यंत ती जमीन सुपीक झालेली आहे आणि जवळपास 20,000च्या वर एकच ग्रुप प्लांटेशन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्हाला ड्रीपची व्यवस्था आम्ही पूर्ण झाडांना केलेली आहे. विविध प्रकारचे प्रजाती आता सांगितलं की अनेक प्रजाती अशा आहेत की मुलांना माहित नाही, पण ऑक्सिजन पार्कमध्ये आम्ही विविध उपक्रम घेतले. आम्ही दरवर्षी विशेषतः त्या झाडांचा वर्धापन दिवस साजरा करतो. आपण आपला वाढदिवस साजरा करतो. वाढदिवस साजरा करणं सर्वांना माहिती की नाही, आपण एक दिवस आनंदाचा क्षण आहे आपलं, आपण आयुष्यामध्ये काय केलं एक वर्षापर्यंत आणि पुढे काय करणार, पण वेगवेगळ्या पद्धतीने आपण ते घेतोय. पण आम्ही दरवर्षी गेल्या 30-26 वर्ष आता त्याला झालेली आहे, त्यांचा आम्ही वृक्ष वर्धापन दिवस तयार मानवतो. त्या ठिकाणी हजारो मुलं शाळेतल्या लोकांना बोलवतो आणि वृक्ष रक्षाबंधन, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे काही आपले सण उत्सव आहे त्याचेही एक वेगळ्या पद्धतीने महत्व आहे. आणि म्हणून झाडाचा वर्धापन दिवस जो आपण आपला वाढदिवस साजरा करतोय हा दरवर्षी करतो आम्ही तेवढ्या झाडाचा, आणि सोबतच वृक्ष रक्षाबंधन, झाडांना राखी बांधणं, त्याचं संरक्षण करणं सुद्धा आपली जबाबदारी आहे. मी एक अजून तुमचं सांगायला हरकत नाही की एक झाड लावायचं आणि 5 वर्षपर्यंत आपण ज्यांनी जे झाड लावलेलं आहे त्याचं संरक्षण त्यांनी करायचं. पुढचे 5 वाढदिवस त्यांनी करायचे. दरवर्षी झाड लावण्यापेक्षा दरवर्षी म्हणतो आपण की माझा वाढदिवस वृक्षारोपणाने केला, पण मागचं लावलेलं झाड त्याची काय परिस्थिती आहे त्याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून निसर्ग सेवा समितीने अशा वेगवेगळ्या पद्धतीत संरक्षणावर जास्त भर दिला. स्मृतिवृक्षही असेल ना तर त्याच्या स्मृती आपल्याला जपायच्या जरी असेल तर दरवर्षीपर्यंत एक झाड लावा, जे आपल्याला आवडीचं झाड असेल स्मृती म्हणून ते झाड मोठं होईपर्यंत दरवर्षी त्याला भेट द्या, त्याला पाणी करा, सिंचन करा. त्याच्यावर काही आपत्ती आली असेल तर ते आपण एक मित्र म्हणून त्याच्यासोबत राहिलं पाहिजे. लग्नाचा वाढदिवस, नवीन जॉब मिळाला, सेवा स्वीकृती, सेवा निवृत्ती, आयुष्य लहानपणापासून तर मृत्यूपर्यंत तुमचे जेवढे काही क्षण असेल त्या प्रत्येक क्षणाला आम्ही हजारो झाडं लोकसहभागामधून लावलेली आहेत आणि संरक्षणाची जबाबदारी निसर्ग सेवा समिती. ऑक्सिजन पार्कचं तुम्ही म्हटलं त्याच्यात एक वैशिष्ट्य असं आहे, त्याला आम्ही टॉकिंग ऑक्सिजन पार्क म्हणतो. तिथे झाडाचं वाचनालय आहे. झाड वाचनालय एक कन्सेप्ट म्हणतात की पुस्तकं कुठे आहेत? आमच्याकडे पुस्तकं नाही आहेत. झाड वाचायचं आहे, झाड बोलतोय, झाडाच्या संवेदना फक्त आपल्याला समजल्या पाहिजे. एकाचं झाडाचं जर समजा काही किडा लागला असेल किंवा पानं गळत असतील तर आपण तो सांगतो, आपल्या संवेदना तो व्यक्त करतो आपल्याकडे, आणि माणसाला ते समजतच नाही. म्हणून आपण झाड वाचलं पाहिजे, म्हणून झाडाचं वाचनालय त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण लिहितो, कागद कुठून येतो? कागदावर लिहितो, आपण शिकतो, आपण मोठ्या डिग्र्या घेतो, एक आपला करिअर बनवतोय. पण ज्यांनी आपला त्याग केलेला आहे, झाडापासूनच, झाडाच्या लाकडापासूनच, लगद्यापासूनच कागद तयार होतोय, कागदावर लिहिलं जातं आणि लिहिल्या आपण ते वाचतोय. झाडात वाचलं तर ही कन्सेप्ट त्या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहे. म्हणून प्रत्येक झाड वाचायचं आहे, म्हणून आम्ही त्याची पूर्ण माहिती बोर्डच्या बाजूला बोर्ड तयार केलेली आहे, झाडाच्या बाजूला लावलेलं आहे. समजा आता चारोळीचं झाड असेल तर, मोहाचं झाड असेल तर त्याची संपूर्ण माहिती, बॉटनिकल नाव, त्याचं मराठी नाव, त्याचं हिंदी नाव, त्याचे पानं कसे असतात, त्यांना फुलं कधी येतात, बहरण्याचा काळ कोणता आहे, त्याचा औषधी उपयोग काय आहे, अशा पद्धतीचे आम्ही तिथे 80 प्रकारचे, म्हणजे 20,000 झाडं आहेत पण 80 प्रकारचे झाडं आमच्याकडे आहेत. आणि त्याला बोलका ऑक्सिजन पार्क म्हणतो. त्याला अद्यतन पद्धतीमध्ये युवकांकडे आता अँड्रॉइडचे मोबाईल आलेले आहेत आणि गुगलवर गेल्या की झाडाची माहिती मिळते आहे, पण तिथे आम्ही असं ॲप डेव्हलप केलेलं आहे. आमचे मित्र सारंग धोटे म्हणून 2 वर्षाच्या पूर्वीच आम्ही ते केलेलं आहे की ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला ज्या झाडाची माहिती पाहिजे असेल आणि त्या झाडाची माहिती एका सेकंदमध्ये तिन्ही भाषेमध्ये, मराठी, हिंदी, इंग्लिशमध्ये तुम्हाला जी लँग्वेज पाहिजे असेल तसे आम्ही ॲप डेव्हलप केला. त्यामुळे तरुण पिढी त्या ठिकाणी अत्यंत त्या संपूर्ण झाडाचा अभ्यास करा. आम्ही एक ट्रॅक तयार केला, त्याला शासनाने मदत केलेली आहे. एका झाडापासून निघाला तुम्हाला 80 झाडांची पण माहिती होईल आणि शेवटी आपण वाचनालयामध्ये येऊन अधिक माहिती, अशा पद्धतीचं मला वाटते महाराष्ट्रामध्ये हे जे आम्ही जो प्रयोग केला तो यशस्वी आहे. अनेक प्रकारचं त्या ठिकाणी आम्ही तणनाशक कधीच मारत नाही आहे, कारण ती जमीनच सुपीक झालेली आहे, तिथलंच गवत कापून त्या ठिकाणी टाकतो आहे. म्हणजे अनेक प्रकारे शेतीची पूरक आणि पर्यावरणाची पूरक अशी त्या ठिकाणी झाडं लागलेली आहे.
सर, निसर्ग सेवा समितीच्या माध्यमातून वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपण करत असताना आपल्या या कामाची दखल आजपर्यंत कोणी कोणी घेतलेली आहे आणि कुठल्या स्वरूपात आपल्याला पुरस्कार मिळालेले आहेत?
खरं तर पुरस्कार खूप मिळालेली आहेत. म्हणजे हे कामच सर्वांच्या आवडीचं आहे आणि ते आम्ही सातत्य आमच्या या कामामध्ये आहे. आता 3 दशकं झालेली आहे. मी तुम्हाला सांगितलं, चित्रस्पर्धा जी आहे मुलांमध्ये घेतो, त्याला जवळपास 26 वर्ष झाली सातत्य आहे. हजारो मुलं एक दिवस येतात. आम्ही ऑगस्टमध्ये सर्व ती तयारी करतो. सकाळी येतात, त्याच दिवशी मुक्त छंदाने म्हणजे जिथे बसायचं तिथे बसतात. आणि चित्रस्पर्धा म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल की झाडांविषयी, प्रत्येक या निसर्गाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ती संधी. आम्ही सर्वांना ड्रॉइंग शीट देतो. चित्र काढलं तरी चालेल, आपलं नाव लिहा फक्त, पण 1 ते 1.5 तास 2 तासपर्यंत तुम्ही त्या वातावरणामध्ये प्रत्येक झाडांना वाचा, त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करा, त्याच्याविषयी बोला, की त्यांच्याकरता एक संधी समजून. मी अनेक शाळांमध्ये जातो, ते म्हणतात की सर आम्हाला चित्र काढता येत नाही, आम्हाला ड्रॉइंग हे करता येत नाही, आमचं 10वीचं वर्ष आहे, आमचं 12वीचं वर्ष आहे, आम्हाला ते करता येत नाही आहे. पण मी जेव्हा वर्गामध्ये, ठीक आहे तुम्ही आज 10वीमध्ये आहात तर किती वर्षाचे आहे, तुम्हाला निसर्गाने इतका ऑक्सिजन दिला त्याचे पैसे कोण देणार आहे? अशा पद्धतीचं त्यांना एक मोटिवेट केल्यानंतर मला असं वाटतं की किती परीक्षा असेल, काही असेल तरी विद्यार्थी अत्यंत आनंदाने आणि ते एन्जॉय करतात. त्याच दिवशी आम्ही चित्र काढतो, त्यांची टेस्ट घेतो, सर्व गोळा करतो, त्याच दिवशी आम्ही त्यांना सर्टिफिकेट पण देतो आणि पुरस्कार एका दिवसामध्ये संपूर्ण कार्यक्रम संपतो. दुसरं व्याख्यानमाला आपण सुरुवात केलेली आहे. विशेषतः या सर्वांचा लोकांनी अप्रिशिएशन केलं हा एक चांगला पुरस्कार आहे, पण लोकांनी आपल्यावर जबाबदारी टाकलेली आहे ती कशी पुढे घेऊन जाते, आम्ही पुरस्कार या उद्देशाने घेतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2000 मध्ये आम्ही लागवड केली, काम तर 3 दशकं झाली आहे. अगदी सुरुवातीला महाराष्ट्र शासनाचा जो वनश्री पुरस्कार मिळत आहे तो आदरणीय मोहन दारी आहे, त्यांचं प्रचंड असं नाव आहे, त्यांच्या हस्ते मिळाला आणि आमची जबाबदारी पुन्हा वाढली. त्या पुरस्कार, पहिला पुरस्कार आम्हाला तो मिळाला. अशी लायन्स क्लब आहे, रोटरी क्लब्स आहे, अनेक संस्था काम करत असताना दरवर्षी कुठला नाही कुठला पुरस्कार मिळतोय. आणि विशेष म्हणजे जलसंधारण, आमचं बेस्ट वॉटर हार्वेस्टिंग आणि बेस्ट प्लांटेशन याच्याकरता भारत सरकारचा इंदिरा गांधी वृक्षमित्र पुरस्कार, मी त्या टेकडीचा उल्लेख केला, वर्ष 2000 मध्ये लावल्यानंतर खरोखरच अत्यंत या ठिकाणी निगेटिव्ह सर्व ओपिनियन होतं, झाडं होणार नाही. इव्हन शासनाचं सुद्धा वनविभाग म्हणाले की इथे होणार नाही, माझ्याकडे पत्र पण आधी आहे, पण that was a challenge, ते स्वीकारलं आणि 2007 मध्ये वन विभागाने त्याची दखल घेतली, तो संपूर्ण रिपोर्ट दिल्लीला पाठवला आणि दिल्लीवरनं एक टीम येऊन आमचा तो सर्वे केला आणि आम्हाला वर्ष 2007 मध्ये जयराम रमेश, इंदिरा गांधींचं काम पर्यावरणावर प्रचंड असं आहे, त्यांच्या नावाने पुरस्कार 2.5 लाखाचा पुरस्कार आम्हाला दिल्लीला स्वीकारला. त्या ठिकाणी राजेंद्र सिंग पण होते, यामुळे हे पुरस्कार जो मिळाला आम्हाला त्याचं एक ॲप्रिसिएशन म्हणण्यापेक्षा आपलं काम सातत्य राहिलं पाहिजे, त्यांनी आम्हाला जी जबाबदारी दिली आहे ती पुढे घेऊन जाता आलं पाहिजे. म्हणून आमच्या कामामध्ये कुठेही घट पडलेला नाही, अजूनही चालेल. दरवर्षी हजाराच्या वर विथ ट्रिगर झाडं लावतोय. जो कोणी म्हणेल, तुम्ही आधीच सांगितलं की आम्हाला वृक्षारोपण, त्यामध्ये बँक आहे, LIC आहे, CSR मध्ये त्यांचा पैसा असतो आहे, रोड साईडला लावतो, त्यांची जाहिराती होते आणि पर्यायाने पर्यावरण संरक्षणामध्ये त्या संस्थाचं मोठ्या प्रमाणामध्ये योगदान पण असतं. बँक आहे, LIC या सर्वांनी आम्हाला पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. फक्त ही दोन जे पुरस्कार आहेत अत्यंत महत्वाचे पुरस्कार, भारत सरकारचा आणि तरी प्रियदर्शिनी इंदिरा गांधी वृक्षमित्र पुरस्कार विद्यापीठाने पण ते अप्रिशिएट केलेला आहे. आपल्या विश्व हिंदी विद्यापीठामध्ये कबीर हिल जी आहे त्या ठिकाणी आम्ही 3000 झाडं लावलेली आहे. त्या ठिकाणी पण तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी तर सर्व वॉटर हार्वेस्टिंगचं काम करूनच लावलेली आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की सध्या आज जी परिस्थिती आहे, दुष्काळ आणि आपण पूर, हे दोन प्रश्न आपल्या पुढे निर्माण होणार आहे. आपण भलेही 2047 मध्ये 100 वर्ष स्वातंत्र्य पूर्ण होती नाही, तरी पण आपण जलसंवर्धन आणि वृक्षारोपणाकडे सर्वांनी लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. मी एक पुन्हा अजून दुसरा वेळ घेतो की आम्ही मागच्या वर्षापासून स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाले म्हणून अमृत महोत्सव कसा साजरा करायचा, राजेंद्र सिंग आमचे प्रमुख आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासन आणि निसर्ग सेवा समिती ह्या नद्या आहेत, नद्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपण त्याला जीवनदायी म्हणतो, आपण त्याला माता म्हणतोय आणि प्रत्येकाला तो अनुभव येतो आणि ह्या सर्व घाण करण्यासाठी प्रत्येकाचाच वाटा आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून जागृती निर्माण व्हावं, चला जाणूया नदीला, चलो नदी को समझे हा विषय घेऊन आम्ही धाम नदीवर काम केलंय. 45 दिवसपर्यंत पूर्ण अहोरात्र गावागावामध्ये जाऊन ज्या काही नदीच्या समस्या आहेत, नदी का नाराज आपल्यावर आहे आणि नदीमध्ये सर्व सांडपाणी कशा पद्धतीने जातं, त्याला कसं हे करणं, म्हणून चला जाणूया नदीला आम्ही या 45 दिवसाच्या परिक्रमेमध्ये जाणून घेतलेला आहे. तो रिपोर्ट आम्ही माननीय जिल्हाधिकारीकडे आम्ही ते देणार आहोत. आणि नक्कीच याच्यावर आम्हाला खूप काही शिकायला आम्हाला मिळालेलं आहे. सर्व सांडपाणी गावाचं आणि नदीमध्ये सोडून गेलं आणि तेच पाणी आपण मोठ्या प्रमाणात पितो आहे. याकडे सर्वांनी लक्ष देणं जास्त गरजेचं आहे, कारण पाणी आपल्या जीवनाचा एक अंग आहे.
बरोबर आहे सर. तुम्ही सांगितलं की वर्धा शहरामध्ये ऑक्सिजन पार्क, त्याच व्यतिरिक्त युनिव्हर्सिटी असेल, सेवाग्राम असेल, या सर्वत्र ठिकाणी आपण वृक्षारोपणाचं काम केलंय. मला तुम्हाला हे विचारायचंय की आज कॉन्क्रीटच्या युगामध्ये वावरत असताना पूर असेल, प्रदूषण असेल किंवा दुष्काळ असेल, या सर्व गोष्टींपासून बचाव करण्यासाठी निसर्ग तुम्हाला मदत करतं आणि त्यासाठी पर्यावरण संरक्षण, वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन करणं गरजेचं आहे. तर या क्षेत्रात युवकांना संधी निर्माण व्हाव्यात किंवा त्यांनी या क्षेत्राकडे वाटचाल करावी यासाठी युवकांना काय सांगाल, काय मार्गदर्शन, संदेश द्याल?
खरं तर देशाचं जे नेतृत्व आहे हे युवकांमध्येच आहे, करू शकतात. परंतु आज असं लक्षात येतं त्यांचं मनापासून इच्छा आहे, पण आपल्यापुढे त्यांच्यापुढे फार मोठं आव्हान आहे, एक जीवन जगण्याचं आव्हान ज्याला आपण म्हणूया. उच्च विद्या विभूषित लोक सुद्धा नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये संपूर्ण अर्ध आयुष्य त्यांचं त्या चिंतेमध्ये जातं. वाढत्या अपेक्षा आई वडिलांच्या, त्यांना मुळीच वेळ या सर्व कामामध्ये काम करण्यामध्ये आवड असून सुद्धा त्यांना कळतंय की नाही, आज आपण श्वास घेऊ शकत नाही, प्रत्येक घास आपण आज विषाचा घेतो आहे, हे सर्वांना माहिती आहे. अनेक आजार होत आहेत ते या संपूर्ण वातावरणामुळे होत आहे. दिल्लीसारखे, मुंबईसारखे शहर इतके प्रदूषित झाले आहेत की आपण मोकळा श्वास घेऊ शकत नाहीये. हे तरुणांना सुद्धा जाणीव आहे. मला असं वाटतं की खूप पैशाच्या मागे धावण्यापेक्षा आपण माणूस कसा आधी तयार हो हे पालकांनी सांगितलं पाहिजे. प्रत्येक पालकांचं असं म्हणणं आहे की तू डॉक्टर हो, इंजिनियर हो, खूप पैसा कमव, घरी गाड्या घोड्या असलं पाहिजे, ऐश्वर संपन्न असलं पाहिजे, बाजूचा खूप श्रीमंत आहे, असंच प्रशिक्षण त्याला ते आत्ता लहानपणापासून देत असतात. प्रत्येक घरी झाल्यानंतर तुला किती पर्सेंटेज, 80 मिळालं, अरे 80 का बाजूला 90 मिळालं, 100 मिळालं. मी असं म्हणेल की पर्सेंटेज ठीक आहे, त्याच्याने होणार नाही, तर आधी तो माणूस चांगला बनला तरच या संपूर्ण व्यवस्थेमध्ये जी काही आज आपण त्याला सामोरं जातो आहे, आधी जीवन जगणं महत्वाचं आहे आणि त्या जीवन जगण्यासाठी आवश्यक पाणी आहे, आवश्यक हवा आहे. त्या प्रदूषणामध्ये आपण कसं जीवन जगणार? म्हणून शासनाने सुद्धा याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. पर्यावरण हा विषय अभ्यासाकरता ठेवत असताना केवळ मार्कापुरतं ठेवलेला आहे. आपलं इंजिनिअरिंग काय आहे? आजही कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग म्हटल्यानंतर किती जास्तीत जास्त सिमेंट, किती जास्तीत जास्त लोहा, पण पर्यावरणपूरक घर असलं पाहिजे. याचं इंजिनिअरिंग कुठल्या कॉलेजमध्ये शिकवलं जातोय?
बरोबर.
ते सिलेबस चेंज करावं लागेल ना आज तरी. म्हणजे निसर्गाचं दोहन किती मोठ्या प्रमाणात, सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आलेले आहेत, पण सिमेंट कॉन्क्रीटचं जरी लाईफ असेल तरी तुम्ही जे शाश्वत आपल्याकडे निसर्ग टेकड्या होत्या त्या किती मोठ्या प्रमाणात पोखरलेल्या आहेत, त्या संपवल्या आहेत ना. आणि त्या संपवणं म्हणजे तुमचं जे जैवविविधता ती आहे ते संपूर्ण नष्ट करत आहेत. आज पक्षी राहणार नाही, किडे राहणार नाही किंवा जैवविविधता राहणार तर माणूस सुद्धा जीवन जगू शकणार नाही. एक मधमाशीचं जरी उदाहरण घेतलं तरी ते आपल्याला किती पूरक आहे. अशा अनेक उदाहरण तरुणांना माझं एकच आव्हान राहील की आधी चांगला माणूस बना. आर्थिक संपन्नता कुठपर्यंत असेल त्यालाही मर्यादित ठेवलं पाहिजे. आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये आपलं कुठलंही काम असेल, कॉन्क्रीट घरापासून सिमेंट कॉन्क्रीट, जमिनीमध्ये पाणी जात नाही आहे, एक फूट पाणी जमिनीमध्ये जाण्यासाठी वृक्षाला हजारो वर्ष लागतात. ते मेहनत करतायत. त्याची जाणीव ठेवून लोकांनी पर्यावरणाकडे, पर्यावरण रक्षण कुठं जर झाड तोडत असेल त्यांनी तिथे जाऊन, मी असं म्हणणार नाही भांडण करत, पण त्यांनी विचारलं पाहिजे जाऊन की ट्री ऑथॉरिटी काय आहे. बऱ्याच मुलांना ट्री ऑथॉरिटी माहिती नाही आहे. वर्धा नगर परिषदमध्ये ट्री ऑथॉरिटी गेल्या 20 वर्षापासून मी त्याचा मेंबर आहे की कोणीही त्याच्यामध्ये कायदा आहे की कोणीही झाड रस्त्यावरचं का असेल, आपल्या घरचं जरी तोडायचं असेल तर नगर परिषद महानगरपालिकेला आपली परवानगी तिथल्या ऑथॉरिटीला मागावं लागतंय.
बरोबर.
हे किती युवकांना माहिती आहे. झाड तोडून आला तोडायला, पण त्याला जाऊन तुम्ही जाऊन विचारू शकता, तुम्ही परवानगी घेतली होती का नगर परिषदची, परवानगी दिली होती का? का परवानगी दिली असेल तरच तुम्ही त्याचं ट्रिमिंग करा. फांदीही तोडायची असेल तर नगर परिषद मधून परवानगी तुम्हाला मागावं लागतं. आल्यानंतर त्या झाडाचं व्हॅल्युएशन काढावं लागतं, किती वर्षाचं ते झाड आहे. त्या झाडाला तोडण्याच्या आधी हा संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर ते खोड तुम्ही कुठे नेऊन टाकणार आहे, त्याचे पैसे कुठे टाकणार आहे, हा संपूर्ण हिशोब आपल्याला महानगरपालिकेला लोकांकडनं घ्यायला पाहिजे. पण कुठेही या पद्धतीचं आणि हे युवकांनी काम पुढे येऊन करायला पाहिजे. त्याच्यासमोर जर कोणी झाड तोडत असेल तर अगदी साधे प्रश्न विचारून त्याची दखल घेणं सुद्धा युवकांनी हे काम करावं, हीच माझी अपेक्षा आहे. तरच कुठेतरी नियंत्रण येईल. त्या लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लावलेले, आंब्याचे वृक्ष होती, लिंबाचे वृक्ष होती, वडाची वृक्ष होती, पिंपळ होतं, हे जीवनदायी दीर्घ आयुष्य वृक्ष होती, ते तोडल्या गेले आहे मोठ्या प्रमाणामध्ये. एका दिवसात झाड ज्या लोकांनी लावले त्यांनी आपल्यासाठी लावले नाही तर पुढच्या पिढीला याचा फायदा व्हावा म्हणून लावली आहे. म्हणून मला असं वाटतं की आत्ता प्रत्येक पाऊल घेत असताना जरा जरा मला फायदा नसेल, होतही नाही, होणारही नाही, तरी पुढच्या पिढीसाठी आपल्याला ते बरोबर म्हणून माझं सर्व युवकांना
नक्कीच. हे होते Murlidhar Belkhode, निसर्ग सेवा समितीचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते. तर आपण आज यांच्याकडनं वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन, जल पुनर्भरण या सर्व गोष्टींवर चर्चा केलेली आहे आणि निसर्गाची आपल्याला सेवा कशा पद्धतीने करता येईल हे यांनी आपल्या मुक्त चर्चेतनं तुम्हा सर्वांना संदेश दिलेला आहे. तर तुकाराम महाराजांच्या ओळीमध्ये वृक्षवल्ली आम्हा सोयऱ्याची या ओळीच्या माध्यमातून आपण निसर्गाची सेवा करू शकतो आणि निसर्गाकडनं, निसर्ग आपल्याला काही मागत नाही, फक्त देत असतो, हेच या मुलाखतीच्या मुक्त संवादाच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. धन्यवाद.
Thank you.